Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुंबई कस्टम आयुक्त कार्यालयमधनं वेकन्सी आलेली आहे. केंद्र सरकाराची नोकरी असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत असणार आहे. ऑफलाईन अर्ज करायचा आहे आणि त्रेष्ट त्रेसष्ट हजारापर्यंत वेतन असणार आहे. अर्ज फी माफ असणार आहे आणि नोकरीचा प्रकार हा परमनंट असणार आहे. चला तर जाऊया आणखी डिटेलमध्ये ॲडव्हर्टीजमेंट पाहायला. पण त्याआधी जे व्ह्युअर्स माझा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्ही वेळेत नोकरीसाठी अर्ज करू शकाल. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे नोटिफिकेशन. तर हे आहे नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. Officer Office of P R Commission of Customs, प्राधा प्रधान आयुक्त सीमा शुल्क सामान्य का कार्यालय. Recruitment of star car driver ordinary grade as per C B I C recruitment rules two thousand seventeen noted. तर तुम्ही पाहू शकता कार ड्रायव्हरची वेकन्सी असणार आहे. Staff car driver ordinary grade centre service group C. Payment खूपच चांगलं आहे. मुंबई प्लेस ऑफ वर्क असणार आहे आणि ट्वेंटी एट पोस्ट भरायचे आहे. जनरल तेरा, ओ बी सी सात, एस सी चार, एस टी दोन, ई डब्ल्यू एस दोन. तर काय हवं असायला हवं? व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स असायला हवं, मोटर मेकॅनिझमचं नॉलेज असायला हवं. जर काही व्हेकलला प्रॉब्लेम आला छोटा मोठा तर तो दुरुस्त करायला यायला हवा. त्यानंतर एक्सपिरियन्स हवा ॲटलिस्ट तीन वर्ष ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स, दहावीपर्यंत शिक्षण हवं किंवा इक्विव्हॅलंट आणि डिझायरेबल क्वालिफिकेशन होमगार्ड किंवा सिव्हिल व्हॉलेंटियर असलं पाहिजे. आणि एज मी तुम्हाला म्हटलं अठरा ते सत्तावीस वर्ष. आणि जर जास्त कॅन्डिडेट आले तो कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन होऊन जाणार एक त्यांच्यात. दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड असेल आणि वीस तारखेपर्यंत आपण ॲप्लिकेशन करू शकता. जनरल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता सर्टिफिकेट प्रोड्यूस करायचं आहे जे कास्ट अंतर्गत ॲप्लिकेशन करता आहे. त्यानंतर आपण दुसरी साईड पाहून घेऊ ॲडव्हर्टिजमेंटची. इथे पण साधी जी इन्स्ट्रक्शन आहे ती दिलेली आहे. ॲप्लिकेशन ऑफलाईन करायचं आहे तर हे इथे ॲड्रे ॲड्रेस दिलेला आहे. प्रोफॉर्मा ऑफ ॲप्लिकेशन, फोटो लावायचा आहे, नाव लिहायचं आहे ब्लॉक लेटर्समध्ये म्हणजे कॅपिटल लेटर्समध्ये, date of birth, qualification, year of qualification, category कोणती आहे तुमची, ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स तुमचा ॲड्रेस लिहायचा आहे, permanent address with pin code, permanent residential address, nationality Indian येईल, ड्रायव्हिंग लायसन्सबद्दल माहिती लिहायची आहे, कधी मिळालं आहे तुम्हाला, आधार कार्ड न पॅ नंबर, पॅन कार्ड नंबर, मागच्या वर्षाचा एक्सपिरियन्स, मागे एक्सपिरियन्स असेल तर, phone number, email I D, त्याच्यानंतर होमगार्ड सर्व्हिस जर केली असेल तर रेलेव्हंट इन्फॉर्मेशन जर तुम्हाला काही द्यायची असेल ती साईन करायची आणि पाठवून द्यायची. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन ॲडव्हर्टिजमेंटबरोबर. तोपर्यंत बाय.